नमस्कार, एम के न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. अहमदनगर पालिकेत चार प्रकरणात एकूण दोन कोटींचा भ्रष्टाचार झाला असून या प्रकरणी सातत्यानं पाठपुरावा करत आहे. पुरावे दिले तरी कारवाई होत नाही. या संदर्भात त्यांनी मुख्यमंत्री सचिवालय कक्ष अहमदनगर आणि माननीय आयुक्त अहमदनगर महानगरपालिका यांच्याकडे लेखी निवेदन दिलेलं आहे. निवेदनात वखारे म्हणतात, तत्कालीन आयुक्त पंकज जावळे यांच्यावरही दिरंगाई प्रकरणी शिस्तभंगाची कारवाई करावी. अहमदनगर महानगरपालिकेच्या मार्केट विभागातील कर्मचारी माने विनोद, राजेंद्र रासकर, प्रदीप पावसे, श्याम करवरे, शिवाजी गुंजाळ, विजय टेमक, शैलेश दुबे यांनी रस्ता बाजू फी वसुली दंड रकमेची टाचन रजिस्टरला नोंद न घेणे, श्री माने यांनी मनपाने दिलेल्या मोकळ्या जागा, गाळे, शाळा, वर्गखोल्यांची टाचन रजिस्टर नोंद न घेतल्यामुळे दरमहा भाड्यापोटी मनपाचे आर्थिक नुकसान झालेले आहे. सुरेश इथापे यांनी प्रोफेसर कॉलनी येथील गाळाधारकास भाडेवाढ करण्याबाबत शहर अभियंता पदावर असताना तीन वर्षात भाडेवाढ करण्यास अभिप्राय न दिल्यामुळे संस्थेची अंदाजित रक्कम रुपये सत्याऐंशी लाख आर्थिक नुकसान झालेली आहे. वरील चार प्रकरणाची अंदाजित रक्कम रुपये दोन कोटी इतके आर्थिक नुकसान करणारे वरील अधिकारी कर्मचारी माजी उपायुक्त कर यांच्यामार्फत चौकशी करण्याबाबत मंजुरी मिळण्याबाबतचा प्रस्ताव आस्थापना विभागानं दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी जावळे पंकज तत्कालीन आयुक्त यांच्याकडे सादर केलेला होता. शासनाचे दिनांक सात एप्रिल दोन हजार पाच दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार सहाच्या परिपत्रकात नमूद केलेल्या कालावधीत आणि दप्तर दिरंगाई कायदा अधिनियम दोन हजार सहानुसार पंधरा दिवसात सदर प्रस्तावास मंजुरी देणं आवश्यक होतं. श्री जावळे यांनी दिनांक पाच चार दोन हजार चोवीस ते दिनांक तीस सहा दोन हजार चोवीस अखेरपर्यंत म्हणजे दोन ते तीन महिने नंतरसुद्धा चौकशी अधिकारी नेमणुकीस जाणून बुजून हेतू परस्पर मान्यता दिलेली नाही, दुर्लक्ष केलेलं आहे आणि संस्थेचं आर्थिक नुकसान करणारे संबंधित कर्मचारी यांना पाठीशी घालत आहे. म्हणून तत्कालीन माजी आयुक्त श्री पंकज जावळे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत प्रधान सचिव तीन मंत्रालय मुंबई, माजी जिल्हाधिकारी अहमदनगर, माजी मुख्यमंत्री सचिवालय कक्ष अहमदनगर, माजी आयुक्त अहमदनगर महानगरपालिका यांच्याकडे लेखी निवेदन दिलेलं आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, एम के न्यूजसाठी अहमदनगर.
मी रवींद्र वखारे, अहमदनगर महानगरपालिकेत चौतीस वर्ष सर्व्हिस करून दोन हजार एकवीसला रिटायर झालो. रिटायर होण्यापूर्वी मार्केट विभागातील चार प्रकरणासंदर्भात संबंधित कर्मचारी माने, भोसले, पावशे, गुंजाळ, टेमक, करवरे यांनी केलेल्या आर्थिक घोटाळ्याबाबत मी आयुक्तांना दोन हजार बावीसपासून सर्व पुरावे दिलेले आहेत. आयुक्तांनी सदर कर्मचाऱ्यांवर अद्याप काही कारवाई केली नाही आहे. आस्थापना विभाग प्रमुख श्री लहारे यांनी आयुक्तांकडे मागील दोन महिन्याखाली, जावळे साहेबांकडे दोन महिन्याखाली फाईल पाठवली होती. तर शासनाच्या नियमानुसार जास्तीत जास्त सात दिवसाच्या आत आयुक्तांनी त्यावर आयुक्त उपायुक्तांची नेमणूक करणे आवश्यक होती. तर त्यांनी त्याच्यावर अद्याप काही कारवाई केली नाही. तर सदर पंकज जावळे यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करावी म्हणून मी दोन तीन सात दोन हजार चोवीसला पत्र दिले. त्याच्याप्रती मी मुख्यमंत्री सचिवालय, प्रधान सचिव आणि जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्री सचिवालय अहमदनगर कक्ष यांच्याकडे दिले. सदर भ्रष्टाचाराच्या पुराव्यासंदर्भात मी वारंवार पाठपुरावा केला. आत्मदहनाची नोटीससुद्धा दिलेली आहे. याबाबत आस्थापना प्रमुख आणि जावळे साहेब यांची मिली भगत आहे. हे काही कारवाई करत नाही आणि झालेला भ्रष्टाचार हा उघडीस येऊ नये म्हणून वारंवार ते प्रकरण दाबून ठेवत आहे. तर मी आता या क्षणी केव्हाही आत्मदहन करीन याबाबत मी अतिरिक्त आयुक्त श्री जोशी साहेब यांना भेटलो होतो. त्यांनी कारवाई करण्याबाबत साहेब माझ्यासमोर श्री लहारे यांना स समक्ष सांगितले. अद्याप त्यांनी त्याच्यावर काहीच कारवाई केलेली नाही आहे. तरी माझी अजूनसुद्धा विनंती आहे प्रशासनाला की या सर्व संबंधित कर्मचाऱ्यांकडून नागरिकांचे झालेले कर रूपातील चार दोन हजार दोन कोटी रुपयाची वसूल करावी. श्री इतापे यांनी सुद्धा सत्याऐंशी लाखाची नुकसान केलेली याबाबत सुद्धा चौकशी अद्याप प्रलंबित आहे. तरी माझी सर्व प्रशासनाला विनंती आहे, माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर नगरपालिका महानगरपालिका त्याला जबाबदार राहील. भ्रष्टाचार एक म्हणजे रस्ता बाजू फी, त्यामध्ये या सर्व सर्व कर्म कर्मचाऱ्यांनी एकतीस लाख दोन हजार पाचशे रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. प्रकरण क्रमांक दोन, नगरपालिकेने ज्या मोकळ्या जागा दिलेल्या आहेत त्याच्या नोंदी शासन रजिस्टर श्री माने यांनी घेतलेल्या नाही आहेत. त्याचेसुद्धा जवळजवळ अंदाजे तीस लाख रुपये नुकसान झालेली आहे आणि आज पण होत आहे. प्रकरण क्रमांक तीन, की नगरपालिकेचे जे गाळे भाडेतत्वावर दिलेले आहेत त्यातले गाळाधारक हे नगरपालिकेची परवानगी न घेता दोन गाळ्यांचे भिंतीमध्ये पाडून विनापरवाना काम करत आहे, म्हणून त्यांना वीस हजार रुपये दंड करावी अशा नोटिसा दिलेल्या आहेत. त्या त्या नोटिसाची त्यांनी शासन रजिस्टरला भाडे वसुली नोंद नोंद घेतलेली नाही आहे. ही एक नुकसान आहे. आणि श्री सुरेश इतापे यांनी प्रोफेसर कॉलनीच्या भाडेवाढ संदर्भात तीन वर्षे पदावर असताना अभिप्राय दिलेला नाही आहे. ती जवळजवळ अंदाजे सत्याऐंशी लाख रुपयाची नुकसान झालेली आहे आणि आजसुद्धा त्याला भाडेवाढ झालेली नाही आहे. तीसुद्धा.